नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. यावर्षी पण 15 ऑगस्ट येतोय. 15 ऑगस्ट येतोय म्हटल्यानंतर संपूर्ण देशामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. सरकारकडनं दरवर्षी जे आहे प्रत्येक वर्षी एक नवीन स्लोगन किंवा नवीन आदेश काढले जातात 15 ऑगस्टसाठी. यावर्षी विकसित भारत असं स्लोगन देण्यात आलं, तर गेल्या काही वर्षापूर्वी हर घर तिरंगा असे नारे लावण्यात आलेले होते. त्यासोबत भारत सरकारकडनं ज्या अशा अनेक गोष्टी राबविल्या जातात, परंतु आजपर्यंत आपण कधी पाहिलं आहे का, त्या भारत सरकारने कधी अशी घोषणा दिली का की तुम्ही जो 15 ऑगस्ट साजरा करताय त्या 15 ऑगस्टला ज्या आहे प्रत्येक स्टेजवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लागला पाहिजे किंवा स्वातंत्र्य सेनानींसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो लावले पाहिजे? तर असा कुठलाही आदेश कधीच देणार नाही, कारण हे जे सरकार आहे किंवा हे जी लोक आहेत यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या ठिकाणी कधीच आणायचं नाही आहे. यांच्या मनामध्ये जातीवाद, मळमळ आजही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात भरलेला आहे किंवा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याला माहीत आहे, शाळेमधून रॅल्या काढल्या जातात, त्या ठिकाणी नारे दिले जातात, त्याचसोबत जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते, त्यांच्यापुढे नतमस्तक होतात. परंतु त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं काय? आपण पाहत आलोय की अशा अनेक ठिकाणी किंवा अशा अनेक शाळांमध्ये असं घडताना दिसतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो स्टेजवरनं गायब असतो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी लावल्या जात नाही. गेल्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. कर्नाटकामधील एका शाळेमध्ये त्या स्टेजवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो 15 ऑगस्ट रोजी लावण्यात आला होता. तर त्या शाळेचा मुख्याध्यापक जो जातीवादी असतो तो त्या ठिकाणावरनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो काढून टाकायला लावतो. तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तर काढला जातो, परंतु समोर त्याच्यावरती काय कारवाई होते कुठेही समजत नाही. त्या जेव्हा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतो तेव्हा लाखोच्या संख्येने आंबेडकरवादी रस्त्यावरती उतरतात. कर्नाटकमध्ये, महाराष्ट्रामध्ये देखील वातावरण मोठ्या प्रमाणात पेटतं आणि त्यानंतर त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जाते. यावर्षी पण 15 ऑगस्ट साजरा होईल, परंतु 15 ऑगस्टला एक नाव आपल्याला दिसणार नाही. एक विचारधारा त्या ठिकाणी संपविण्याचा डाव रचला जाईल किंवा एका विचारधारेला जे आहे मेन सोर्समध्ये किंवा मेन याच्यामध्ये येण्यापासून रोखलं जाईल आणि ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजपर्यंत आपण वेगवेगळे नारे ऐकले असतील, 15 ऑगस्टला वेगवेगळ्या गोष्टी पाहिल्या असतील, परंतु आजपर्यंत कुठल्याही सरकारने असं पाऊल उचललं नाही की 15 ऑगस्टच्या दिवशी जय भीमचा नारा दिला जाईल किंवा 15 ऑगस्टच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गुणगान गायलं जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज आपण ओट टाकू शकतो. त्यांच्यामुळे या भारतातील प्रत्येक गरीबातील गरीब आणि श्रीमंतातील श्रीमंत व्यक्तीला जो आहे आझादी भेटलेली आहे, त्याला ज्या आहे स्वतंत्रपणे जगण्याचा, बोलण्याचा, खाण्याचा, पिण्याचा, उठण्याचा, बसण्याचा, एका शहरामधून दुसऱ्या शहरामध्ये, दुसऱ्या शहरामधून तिसऱ्या शहरामध्ये, भारतातल्या भारतात फिरण्याचा प्रत्येक अधिकार ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मिळाला आहे. त्यांनाच या ठिकाणी दूर लोटण्याचा किंवा त्यांनाच या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमातून साईडलाईन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होताना दिसत असतो. आपण पाहतो सरकारी शाळा असतील, गव्हर्नमेंट स्कूल असतील, गव्हर्नमेंट ऑफिस असतील, त्या ठिकाणी जय हिंद, वंदे मातरमचे नारे लागतात, परंतु त्या ठिकाणी जय भीमचा नारा कधीच दिला जात नाही. आणि मनुवादी विचारसरणीचे लोक आजही त्या ठिकाणी असं बोलताना दिसतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आझादीच्या लढाईमध्ये कुठलाही संबंध नव्हता. अशा अनेक अपप्रचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केले जातात. परंतु मग आज प्रश्न हा उठतोय की जर असे त्या ठिकाणी नारे दिले जातात किंवा अशी विचारसरणी पेरली जाते, तर मग सरकार काय करतंय? भारत सरकारकडनं दरवर्षी नवीन नवीन नारे दिले जातात. नया भारत, हर घर तिरंगा, विकसित भारत अशा अनेक गोष्टीचे नारे जे आहे भारत सरकारकडनं दिले जातात. एक भारत श्रेष्ठ भारत अशा अनेक नारे त्यांच्याकडनं दरवर्षी दिले जातात. परंतु सरकारकडनं कधी असं आपण ऐकलं का की त्यांनी असा नारा दिला की हर मंच पर आंबेडकर किंवा हर मंच पे आंबेडकर, असा कुठलाही नारा सरकारकडनं कधी दिला जात नाही. का कधी तुम्ही ऐकले की एखादी सरकारी योजना आहे आणि त्या योजनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असणं अनिवार्य असेल, असं कधीच नाही होत. कारण सरकारला एक गोष्ट माहीत आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जर त्यांनी स्वातंत्र्यवीरांच्या लाईनीमध्ये उभे केलं किंवा त्या ठिकाणी त्यांचं नाव त्यांनी जोडण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी त्यांना फक्त तेवढं एक फोटो टाकावं नाही लागणार, तर त्यांना स्वतःची विचारसरणी देखील बदलावी लागेल. हीच विचारसरणी किंवा हा जो बदलाव या ठिकाणी होणार आहे किंवा हा जो बदल होणार आहे हा इथल्या मनुवादी विचारसरणीला कधीही मान्य नाही. एका तिरंग्याखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असणं हे यांच्यासाठी सर्वात मोठं भीतीचं वातावरण किंवा भीतीचं कारण आहे. कारण यांना माहीत आहे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी आले तर तो एक क्रांतीची सुरुवात असेल, तो एक क्रांतिकारी विचार असेल, ती एक क्रांती असेल. एकीकडे सरकार नेहमी म्हणताना दिसतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचं सर्वस्व आहेत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावरती चालण्याचं आम्ही काम करतो, आणि दुसरीकडे तेच सरकार काय करतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो जे आहेत मेन सोर्समध्ये आणण्याचं किंवा सरकारी योजनांमध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये, सरकारी गोष्टींमध्ये आणण्याचं टाळतं. यावरनं सरकारचा दोन तोंडी चेहरा किंवा दुमुखीपणा त्यांचा या ठिकाणावरनं आपल्याला दिसून येतो. सरकार नेहमी सांगत असतं या ठिकाणी आम्ही जो भारत बनवितोय तो सर्व धर्मभाव किंवा सर्व समावेशक भारत बनवत आहे. परंतु मग जेव्हा त्या सर्व समावेशक भारतामध्ये जेव्हा जय भीमचा नारा देण्याची वेळ येते किंवा जय भीमचा नारा त्यामध्ये घेण्याची वेळ येते तेव्हा मात्र सरकार बहिरं होऊन जातं. मग प्रश्न हा उठतो की सरकार फक्त नारेच देणार का? सरकार फक्त एवढंच म्हणणार आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावरती चालतो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावरती चालण्याचं आम्ही काम करतो का? मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या ठिकाणावरती, त्या जागेवरती त्यांची जागा देणार ज्या जागेचे ते हक्कदार आहेत किंवा ज्या जागेवर ते असायला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक सरकारी ऑफिसमध्ये, सरकारी कॉलेजमध्ये, सरकारी शाळांमध्ये, सरकारी ज्या योजना आहेत, सरकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्टीवरती सरकारच्या स्टेजवरती देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असायला पाहिजे. तो त्यांचा हक्क आहे आणि त्यांनी तेवढं केलेलं कार्य आहे. कारण भारताला जे संविधान दिलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्या संविधानामुळे आज आपण या ठिकाणी आहोत. आपल्याला इलेक्शनमध्ये वोट देण्यापासून म्हणजे भारतावरती कोणाचं सरकार राज्य करणार तिथपासून तर आपण काय खावं, काय पिवावं, काय नाही, प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं आहे. आणि त्याचसोबत जेव्हा एखादी सरकारी कार्यालयामध्ये किंवा कुठे एखादा आंबेडकरवादी म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तेव्हा समोरून सरकारची लोकं किंवा मनुवादी विचारसरणीचे लोकं एक वाक्य बोलतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तिथेच थांबवतात. ते म्हणतात हां हां, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला माहीत आहे भारतीय संविधानाचे निर्माते, परंतु त्यांच्या या एका वाक्यामध्ये इतकी राजनीती, इतका कुटीलपणा, इतका जातीवाद आणि इतका तिरस्कार लपलेला आहे तो आजपर्यंत आपल्याला समजलेला नाही आहे.
फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान निर्माता म्हणायचं आणि तिथपर्यंत सीमित ठेवायचं, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य फक्त तिथपर्यंत सीमित राहून जातं. स्वातंत्र्य सेनानींमध्ये, स्वातंत्र्य सैनिकांमध्ये जे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे सैनिक लढले किंवा ते जो काय तो काळ होता त्यामध्ये त्यांचं नाव न जोडण्यासाठी हा एक वाक्य त्यांच्याकडनं बोललं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे संविधान निर्माते, फक्त तिथपर्यंतच त्यांना सीमित ठेवण्याचा त्यांचा हा डाव आहे. इंग्रजांनी जसं डिवाइड आणि रूल केलं होतं त्यामध्ये देखील त्यांची एवढी विचारश्रेणी नसेल तेवढी या एका वाक्यामध्ये या मनुवाद्यांनी विचारश्रेणी भरून ठेवली, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका लिमिटमध्ये कसं ठेवायचं हे यांना माहीत आहे. तेवढे एक वाक्य बोलल्यामुळे समाज सुधारकांची जी लाईन येते किंवा समाज सुधारक जे होते, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, या ठिकाणी जे आहे जे मागासवर्गीय होते त्यांना चवदार तळ्याचं पाणी पाजण्याचं काम असेल किंवा या ठिकाणी त्यांच्यावरती जो होणारा अन्याय अत्याचार असेल त्याच्या विरोधात लढण्याचं त्यांनी केलेलं काम, या ठिकाणी हिंदू कोड बिलासाठी त्यांनी दिलेला राजीनामा असेल किंवा या ठिकाणी महिलांचे जे बालविवाह होत होते, महिलांवरती जो अत्याचार होत होता त्याला रोखण्याचं जे काम केलं किंवा इतर अनेक गोष्टी आहेत ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे शक्य झाल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. ह्या संपूर्ण गोष्टी साईडलाईन होतात, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं की मनुवादी फक्त एकच वाक्य बोलतात, हो आम्हाला माहीत आहे ते भारतीय संविधानाचे निर्माते आहेत. एवढं एक वाक्य बोलायचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फक्त एकच कार्य या लोकांनी हायलाईट करायचं आणि तिथपर्यंतच त्यांना सीमित ठेवायचं असं काम केलं आहे. परंतु या 15 ऑगस्टला आपण असा निर्णय घ्यायचा आहे, जर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतोय आणि समोरून येतंय की भारतीय संविधानाचे निर्माते, तर आपण भारतीय संविधानाचे निर्माते तर म्हणायचेच, परंतु त्याचसोबत भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ज्यांच्या पुस्तकामुळे झाली, या ठिकाणी महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार ज्यांच्या पेनामुळे बंद झाले, या ठिकाणी स्वातंत्र्यता, समता, बंधुता या गोष्टी ज्यांच्यामुळे प्रस्थापित झाल्या असे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे देखील आपण बोलायला विसरायचं नाही. आणि आजपासून प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकासोबत त्यांचा फोटो लागला पाहिजे, प्रत्येक 15 ऑगस्टच्या स्टेजवरती त्यांचा फोटो असायलाच पाहिजे. याबद्दल तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.